गोंदिया जिल्ह्यात दोन दिवस मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. जिल्ह्याची मुख्य नदी असलेल्या वाघ नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलाय. त्याचबरोबर सर्वत्र पावसानं हाहाकार माजवला होता. सर्व नदी नाले हे तुडुंब भरून वाहत असल्यामुळे नदी आणि नाल्याकाठच्या शेतीला मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. नदीकाठच्या शेतीमधील पिके हे वाहून गेली आहेत. त्यामध्ये मुख्यतः भात पीक, भाजीपाला ही सर्व पिकं पावसाच्या पाण्यानं वाहून गेलेत. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये इलेक्ट्रिक मोटर पाईप आणि शेतीची अवजारं ठेवली होती. ही अवजारं आणि पाईप सुद्धा या पावसाच्या पाण्यानं वाहून गेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि अनेक ठिकाणच्या विद्युत वायर सुद्धा तुटलेल्या दिसून येत आहेत आणि त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांनी ड्रोनद्वारे पंचायत समितीद्वारा पाहणी करण्यात येत आहे आणि ही पाहणी पूर्ण झाल्यानंतर या सर्व गोष्टी जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयामार्फत शासनाला पाठपुरावा करून या शेतकऱ्यांना कशा प्रकारे नुकसान भरपाई मिळेल यासाठी प्रयत्न सुरू आहेत. असं असलं तरी मात्र शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाल्याचं चित्र गोंदिया जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे.
झाला किती सेफ्टी
पावसामुळे एवढी नुकसान झाली माझी की आता सांगता नाही येत नाही. भ भटा लागला होता, भटा चांगला फराला लागला होता आणि पूर्ण भटा वाहून सना गेला आणि मातीसुद्धा वाहून चालली गेली इथली.
किती रुपयाचं नुकसान झालेलं आहे?
कमीत कमी एक ते दीड लाख रुपये नुकसान झाली आहे माझी.
काय काय साहित्य गेला पा पाऊसमुळे?
साहित्य साहित्य म्हणजे ड्रीप लाईन होती, एक पंप होता, औषधी होती साडेचार पाच हजाराची आणि ते पूर्ण डी डी पी वगैरे सगळे पडून गेले. वांगा होता, चवलाई कारली होती, जी पूर्ण वाहूनच गेला, राहिलाच नाही काही. तूर तूर लावला होता, तूर बी चालली गेली इथली. जवळजवळ दीड ते दोन एकर होती जागा.
अं, काय मागणी आहे आपली?
शासनाने आता आता आम्हाला मदत करावले पाहिजे, एवढं नुकसान झाला त्यामुळे. लवकरात लवकर आमचा पंचनामा करून, आमच्या शेतीचा पंचनामा करून आम्हाला तातडी मदत करावी, शासनानं आम्हाला मदत करावी अशी आमची क इच्छा आहे.
आता मी जवळपास दहा वाजतापासून इथं सर्व शेतीची पाहणी करत आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या इथं नुकसान झालेलं आहे, धानाचा असो, फळबागाचा असो, तर सर्व सर्व शेतकऱ्यांची पाहणी, त्या कोणीचे पोल तुटले आहेत, कोणीचे वायर तुटलेला आहे, जिथं कोणीचे मोटरी वाहून गेलेले आहेत, कोणीचे पाईप वाहून गेलेले आहे, हे सर्व ड्रोनद्वारे सर्व शेतकऱ्यांची मी पाहणी करत आहे. आणि ह्या पाहणीच्या माध्यमातून मी पंचनामे सर्व तयार करायला लावलेले आहेत आणि लवकरात लवकर यांना मदत कशी करता येईल यावर मी सर्व शासनाला पाठपुरावा करत आहे आणि लवकरात लवकर शासनाकडून यांना मदत मिळावी अशी प्रयत्नामध्ये आहो आणि लवकरात लवकर यांना सर्वांना मदत मिळणार आहे. जवळपास मला वाटते तर जास्त नाही तर पन्नास ते साठ हेक्टर शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी जर विचार केला तर चाळीस ते पंचेचाळीस शेतकरी इथं सकाळपासून माझ्यासोबत होते. आता काही शेतकऱ्यांची अजून पाहणी बाकी आहे आणि ते आपली सुरूच आहे.
सांगण्याचा काही उद्देशच नाही, सगळं दिसत आहे. ड्रोननी आमचे उपसभापती आणि लवक विषय सर्वे करतच आहेत. ते ड्रोनमध्ये तर पूर्ण दिसूनच जाईल. सांगण्याची इच्छाच नाही होत आहे, एवढा आसू पडत आहेत डोळ्यातून. काय करायचं ना काय नाही. आमचे पाईपलाईन जी होती ते सगळी उडाली, पेट्या, स्टार्टर आणि पोल पडलेले आहेत. धानाची तर पूर्ण प्रचंड नुकसानच आहे, होणारच नाही.
एवढी आहे परिस्थिती गंभीर. मागणी म्हणजे शासनाकडून जो बी आम्हाला भरपाई मिळेल, हेक्टरी पंचवीस हजार तरी द्यावं. पंचनामे सुरूच आहेत आता सध्या. भाऊ आमच्या उपसभापती सांगितलं आहे त्यांना सगळ्यांना, ऑफिसरांना, तलाठ्यांना, ग्रामसेवकांना, ते आता सगळे येतच आहेत आणि त्यांचे पंचनामे पूर्णपणे होतीलच आणि झाले पाहिजेत. हो, लवकरात लवकर आपल्याला भरपाई मिळणं आवश्यक आहे, कारण आमच्याकडे आता काहीच नाही. अडपकचे दिवस आहेत, रुपया पैसा नाही, काहीच नाही, काहीच नाही. प्रॉब्लेम तो आहे.